हाय फ्रेंड्स, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता झेंडूचे हे रोपं या ठिकाणी आहेत. तर अतिशय सुंदर अशी फुलं या झेंडूला लागलेली आहेत. तरी तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी छान पद्धतीने या ठिकाणी फुलं आलेली आहेत. तरी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ही फुले पाहू शकता. तर मधमाशी सुद्धा या ठिकाणी मकरंद गोळा करत आहे, तुम्ही पाहू शकता. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. हरे कृष्णा. धन्यवाद.